लॉकडाऊनमध्ये माझ्या मुलीचा बर्थडे आला होता आणि आमची ॲनिव्हर्सरी पण सेम डेला असते. सो आम्ही सगळे बाहेर पडलो आणि तोपर्यंत फक्त इथेच जाता येत होतं घराजवळ आणि आम्ही आमच्या कारवरती केक कापला होता आणि अभिजितनी केक आणला होता खांडकेकरनी आणि
केक ठेवला.
हो.
ह्या सगळ्या जणी आल्या होत्या आणि we cried. <laughs> आम्ही रडलो होतो खूप, कारण आम्ही तेव्हा खूप महिन्यांनी एकमेकांना बघितलं होतं.
हो. महिन्यांनी भेटलो होतो.
नुसते आपले लॉकडाऊन, आपले कॉल, व्हिडिओ कॉल होते, व्हिडिओ कॉल होते खूप.
हॅपी बर्थडे असं करून सगळे हॅपी अॅनिव्हर्सरी असे सगळे रडत होते आणि एकमेकांना हग करत होते. सो मला वाटतं की ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला काही फार वर्ड्सची गरज पडते असं वाटत नाही.
म्हणजे मला तर आठवतंय माझ्या वाढदिवसाला असंच खूप सगळं बाहेर वातावरण हे होतं आणि बिल्डिंगमध्ये बाहेरचे लोक अलाउड नाहीत वगैरे, इतकं काय काय टाईट सिक्युरिटी होती. तर ह्या मैत्रिणींना मी अगदी सांगितलं साधे पंजाबी ड्रेस घालून या, म्हणजे तुम्ही फॅमिलीतल्या आहात वाटाल, खूप तयार होऊन नका येऊ वगैरे. मग मी माझ्या नवऱ्याला सांगितलं तू गाडी काढून ह्या सगळ्यांना जरा आपल्या लेनच्या बाहेरपर्यंत पिकअप करायला जा. पण abhijeet khandkekar तसा बिल्डिंगमधल्या सिक्युरिटीवाल्यांना पण पटकन ओळखीचा फेस असल्यामुळे आम्ही चक्क त्याला गाडीच्या डिक्कीमध्ये लपवला होता.
लपवला.
त्याला म्हटलं तुला डायरेक्ट आतमध्ये आणल्यानंतर डिक्की ओपन करून जिन्याच्या मागून आम्ही आणणार आहोत. आणि ह्या दोघी अशा घरातल्या फॅमिली असल्यासारख्या अशा आल्या होत्या.
पैजामा टी शर्ट वगैरे.
अशा पिशव्या पिशव्या घेऊन, म्हणजे जवळ भाज्याच घेऊन आल्या आहेत वगैरे, असा का मी ऍक्टिंगचा ओव्हरडोस केला त्या दिवशी खूप.
सो आम्ही we enjoy every moment.